सध्याची जी मोठी बातमी आहे ते कंदर तालुका करमाळा या ठिकाणी भयानक असा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये गणेश अर्जुन कदम राहणार कंदर, अंदाजे वय ते 60च्या आसपास असेल अशा प्रकारे सांगितलं जात आहे. ते केळी व्यापारी होते अशा प्रकारे सुद्धा त्यांचे नातलग आहेत, त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. ही जी सध्या आपण माजी सैनिक ॲम्ब्युलन्स पाहत आहोत यामध्ये ची डेड बॉडी या ठिकाणी आणण्यात आलेली आहे. हे उपजिल्हा रुग्णालयात सध्या पोस्टमार्टमसाठी त्यांना या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे. तरी हा जो अपघात आहे हा अपघात कंदर म्हणजे हे कंदरचे आहेत, परंतु कविटगावजवळ अपघात झाल्याचं सध्याचं तरी आपल्याला समजत आहे. आणि ह्या अपघाताविषयी त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांच्या नातेवाईकांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. ते व्यक्ती आहेत गणेश अर्जुन कदम, यांची युनिकॉर्न गाडी होती आणि युनिकॉर्न गाडी या गाडीचा नंबर हा MH 45 BC 4098 अशा प्रकारचा होता आणि त्यांना चारचाकी गाडीने उडवलेला आहे आणि उडवल्यानंतर त्यांच्या डोक्यावरून एक दुसरी गाडी गेल्यामुळे त्यांच्या अक्षरशः डोक्याचा पूर्णतः भुगा झालेला आहे. अशा प्रकारचंही आपल्याला या ठिकाणी माहिती मिळत आहे. तुमचं नाव काय?
माझं बरमुदेव भीमराव कदम.
ह्या जे मयत झालेले आहेत त्यांचे तुम्ही कोण?
पुतणे मी.
पुतणे.
हां, माझं चुलता आहे.
मी ते ते तुमचे चुलते आहे ते.
हां.
कुठं ॲक्सिडेंट झाला, अपघात कुठं झाला?
कैटगावच्या वळणाला.
बरं, काय नेमकं का त्यांना फोर व्हीलर कुठल्या गाडीने उडवलं?
म्हणजे ती युनिकॉर्न होती.
त्यांची युनिकॉर्न कोणत्या गाडीने उडवलं?
हां, कुठली गाडी ती चारचाकी होती ती. आम्ही आमच्या एक पुतण्यानी गाडी टेंभुर्णी बायपासला धरली.
बरं, पळून चालली होती?
हां, पळून चालली.
कोण कोण होतं गाडीवर त्यांच्या?
काय मला माहीत नाही. आमचा पुतण्या गेलता एक गुंड, ते काय माहीत नाही आम्हाला.
कुठे येत होते ते?
आमचं चुलता इकडे विटला यायला लागलं होतं. ही कोण गाडी वांगीची का उंबरटची आहे काय माहीत नाही. मुसलमानाची गाडी आहे ती.
फोर व्हीलर का टू व्हीलर आहे ती?
ते चारचाकी होती.
बरं.
म्हणजे मी अंगठ्या बाजूला आहे, मला काय इतकं सांगता येत
नाही. बरं बरं हां.
तर ते जे तुमच्या चुलत्यांबरोबर कोण होतं?
हा, चुलती होती ती काळे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे टेंभुर्णीत आता.
चुलतींचं नाव काय?
प्रभावती गणेश कदम.
ह्यांचं नाव काय होतं?
गणेश अर्जुन कदम.
राहणार
कंदर.
काय ते केळी व्यापारी होते?
हा, केळी व्यापारी.
कुठं कुठं केळी घ्यायची?
म्हणजे कुठं बी असे जिकडे निघाल तिकडे आपलं म्हणजे फिरत होतं दिवसभर असं गार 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 गार. 2-3 दिवसात नाही एखादी गाडी भरली की आपल्या 1000-500 निघली की पण त्याला होत होतं.
साधारणतः अपघात किती वाजता झालेला आहे?
साधारण मला वाटतं बघा, मला पहिला कॉल बघावं लागेल. साधारण 12च्या आसपास झाला. कारण का तर येताना मला बोलवून झालं. मी घरी जाऊन जेवणच केलं. मी एक जणाच्या कामाला आहे. मग माझा मोबाईल हप्त्यापायी बंद पडला होता. त्यांनीच माझा 2500 रुपये भरून चालू केला.
तेच ते तिथनंच माझ्यापासून झालं.
हा अपघात नेमका कुठल्या स्पॉटवर झालाय?
कविटगावचा पुढचा चढ आहे का आणि तिथनं असं वळून आहे का ते तिथं.
त्यांना मागं कोण कोण मुलं बाळ काय काय?
त्यांना आहे की, तीन मुली आहेत त्या, एक मुलगा आहे, मुलगा पुण्यात आहे.
वय किती असेल साधारण?
आणि मग 60च्या पुढेच असेल बघा, कमी नसेल. त्यांच्या सगळं कागदपत्र त्यांच्यापाशी आहे ती. ती आपल्याला त्यांना 60च्या पुढं.
यांचं वय किती असेल? 60?
60च्या पुढं.
बर, म्हणजे
हां.
आणि हे दोघंच होते का युनिकॉर्नवर? अजून लहान कोण होतं का त्या पोराला काय इंजुरी झाली का?
हां, लहान एक बारकं पोरगं होतं की त्यांच्या मुलाचं, त्यांच्या मुलाचं पोरगं.
नातू होता काय त्यांचा?
हां, नातू होता त्यांचा.
हां, तर त्याला काय झालं का मुलाला, लहान मुलाला?
हां, ते मुलाला नाही काय, थोडंफार आपलं थोडं.
आणि चुलतींला काय झालेलं?
हां, चुलतींना टोकऱ्याला मार आहे, काळ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे.
टेंभुर्णी.
मग ते काय गंभीर आहेत का कसं काय?
नाही, गंभीर नाही ते.
नाही ना काय?
हां, ते व्यवस्थित आहे ते, पण जरा थोडं एवढा तेवढा.
त्यांना ह्या बाबत काही माहिती नाही अजून.
आणि हे अजून पुन्हा धक्का बसला. हां.
तर तुम्ही नातेवाईकांना सगळं कळवलेलं आहे असं झालं.
हां, सगळ्याला कळेल. हां.